नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र गोविंद आजबे, STV farming या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज विषय घेऊन आलेलो आहे ते म्हणजे की ऊस पिकामध्ये आंतरपीक घ्यावा किंवा नाही, आणि घेतलं तरी कोणचे पीक घ्यायला पाहिजेत किंवा कोणत्या शेतकऱ्याला आंतरपीक घ्यावा आणि कोणत्या शेतकऱ्याला आंतरपीक घेऊ नये, आणि घेता ज्यावेळेस आपल्याला लागवड करायची आंतरपिकाची ती कोणत्या साईडला, ऊसाच्या कोणत्या साईडला लागवड करावा, ही संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तरी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती भेटून जाईल. तर शेतकरी मित्रांनो, चला आपल्या विषयाकडे वळूयात. आता हे पाठीमागे जे बघताय शेतकरी मित्रांनो, आपण ऊस लागवड केलेला आहे. तर यामध्ये आपण उसामध्ये आंतरपीक काय घेणार नाही. जरी घेण्याचा विचार केला तरी आपण आता सध्या तर काही विचार केलेला नाही, परंतु पुढं जर घ्यायचं ठरलं तरी आपण जे आंतरपीक घेणार आहे ते ऊसाला इजा नाही होणार असं, म्हणजे आपलं जे मुख्य पीक आहे ऊस, ह्या ऊस पिकाला इजा होऊन देणार नाही किंवा ऊसाला फटका बसणार नाही त्या आंतरपिकाचा, ते विचार करूनच आपण आंतरपीक घेणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आंतरपीक घेता वेळेस कोणत्या शेतकऱ्यांनी घ्यायला पाहिजे, ज्यांच्याकडं माणूसबळ म्हणजे माणसं आहेत खुरपिण्यासाठी आणि किंवा मेहनत करण्यासाठी ज्यांच्याकडं माणसं आहेत त्यांनीच आंतरपिकाचा विचार करावा. ज्यांच्याकडं माणसं नाहीत त्यांनी आंतरपिकाचा विचार करू नये. कारण काय की ऊस पिकामध्ये शेतकरी मित्रांनो की हे जी संपूर्ण रान जर तुम्हाला खुरप्याच्या साहाय्यानं खुरपून काढायचं म्हणलं तर भरपूर मजुरा साहाय्यानं खर्च येणार. मजुरा साहाय्यानं जर खुरपून काढायचं म्हणलं, त्याच्यामधलं तणकट काढायचं म्हणलं तर भरपूर प्रमाणात खर्च येणार आहे ज्यांच्याकडे माणसं नाहीत त्यांना. आणि जर तुम्ही तणनाशकच्या साहाय्यानं जर तण व्यवस्थापन त्याच्यामधलं केलं तर तुम्हाला जास्त खर्च येणार नाही आणि तुमच्या ऊसाला बी जास्त फटका बसणार नाही. आणि जर आंतरपीक केलं तर त्याच्यामध्ये दोन पिकाचं तणनाशक काय नसतं, त्यामुळे तुम्हाला तणनाशकाचा वापर त्याच्यामध्ये करता येणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे आणि आंतरपिकं ज्यांच्याकडे माणसं नाही त्यांनी लावूच नाही, त्याचा विचार बी करू नाही शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा त्यानंतर ज्यांच्याकडे जास्त क्षेत्र आहे त्यांनी विचार करू नये, त्यांनी बी आंतरपीक ऊसामध्ये करू नये. कारण की ऊसाला आंतरपीक जर तुम्ही केलं तर थोडाफार का होईना पण त्याचा फटका 100% ऊसाला बसणारच आहे. त्यामुळे ज्यांच्याकडे जास्त क्षेत्र आहे, ज्यांच्याकडे जास्त जमीन आहे त्यांनी आंतरपिकाच्या फांद्यात पडू नये. जे काय तुम्हाला आंतरपीक घ्यायचं आहे ते थोडंफार दुसऱ्या क्षेत्रामध्ये जर तुम्ही घेतलं तर तुम्हाला कमी मेहनतीमध्ये आणि कमी क्षेत्रामध्ये चांगलं उत्पन्न भेटून जाईल आणि ऊसाला कोणताही फटका बसणार नाही आणि ऊसाच्या ॲव्हरेजमध्ये कोणताही लॉस होणार नाही किंवा ऊसाच्या ॲव्हरेजमध्ये वाढ होईल आणि जशी पाहिजे तशी तुम्हाला मेहनत करता येईल. त्यामुळं तुम्ही आंतरपिकाच्या फांद्यात काय पडू नका. ज्यांच्याकडे क्षेत्र कमी आहे त्यांना काय असतं, क्षेत्र कमी असतं, त्याच्यामुळं उत्पन्न खायचं धान्य असन किंवा थोडंफार पैशामुळं भाजीपाला असन, थोडाफार बाजारहाटामुळं केलं तर चालतं शेतकरी मित्रांनो. थोडाफार ऊसाला फटका बसतोय, परंतु ताजे पैसे तात्काळ लवकरात लवकर पैसे ऊसाचे एक वर्षानंतर पैसे येणार आहेत, 1-1.5 वर्षाला. आणि जे आपण पालेभाज्या करणार ते तात्काळ पैसे 1-2 महिन्यात, 2-3 महिन्यात पैसे येऊन जातील. त्यामुळं थोडं ज्यांच्याकडे क्षेत्र कमी त्यांनी काय अडचण नाही, थोडं करू शकता. आणि आंतरपीक करीत असताना आपल्याला काय करायचं की जे आपलं मुख्य पीक आहे ऊस, तर ऊस पिकाला फटका बसू नये हे विचार करूनच आपल्याला आंतरपीक घ्यायचं आहे शेतकरी मित्रांनो. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो जे <clears throat> आपलं जे मुख्य पीक आहे ऊस, तर ऊसासोबत स्पर्धा खेळणारं पीक करायचं नाही. म्हणजे की बाजरी असन, मका असन, जे वाढणारे पिकं आहेत ते करायचे नाही शेतकरी मित्रांनो. त्यामध्ये काय करायचं आहे की जे तुमचं ऊसापेक्षा हाईट त्याची कमीच राहावा. 2-4 महिने जे आता तुम्ही आंतरपीक जे करणार ते 2-4 महिन्याच्या आतच निघून जाणार आहे. तर 2-4 महिन्यामध्ये ऊस जे आहे तर छाती इतकाला होतं आहे, कमरा इतका छाती इतका ऊस होत असतो. तर त्यामध्ये तुम्ही काय करायचं आहे की ऊस आणि जे पीक आहे दुसरं ते पीक ऊसापेक्षा वाढू नये जास्त, असा विचार करूनच पीक घ्यायचं आहे. त्यामुळं काय करायचं आहे की तुम्ही गहू जास्त वाढतं पण परंतु बरेच शेतकरी गव्हाचं पीक घेतातच. तर गहू असन, हरभरा असन, आलू असतील, कांदे असतील, कोथिंबीर असन, असे पिकं तुम्हाला घ्यायला काही अडचण नाही आहे, घेऊ शकता तुम्ही. पण ज्यांच्याकडं माणूसबळ आहे त्यांनीच आंतरपीक घ्यायचे. त्यानंतर दुसरी गोष्ट, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला ऊसाच्या कोणत्या साईडला किंवा कोणत्या दिशेला आपण आंतरपीक लावलं पाहिजे, म्हणजे की आपल्या ऊसाला कोणत्याही इजा होणार नाही त्यापासून, किंवा सूर्यप्रकाश हवा हे व्यवस्थित खेळते राहील. सगळ्यात महत्त्वाची माहिती शेतकरी मित्रांनो ही की कोणत्या दिशेला आपण आंतरपीक लावलं पाहिजे. जर तुमची पूर्व पश्चिम सरी काढलेली असेल तर शेतकरी मित्रांनो तुम्ही काय करायचं, पश्चिमेकडे साईडला गेलात, म्हणजे पश्चिमेकडे साईडला जर उभा राहिलेला असला तर पूर्वेकडं उभा तोंड करून उभा राहायचं. या काय करायचं आहे, पूर्व पश्चिम जर सरी असेल तर पूर्वेकडं तोंड करून उभा राहायचं आहे आणि डाव्या साईडला, सरीच्या डाव्या साईडला तुम्ही लागवड करायची. कोणचं बी जे आंतरपीक करायचं आहे तुम्हाला तर तुम्ही डाव्या साईडला. जर तुमच्याकडे ठिबक सिंचन असेल तर ऐन सेंटरवरी सरीवर वरी वरांब्यावर तुम्ही लागवड करू शकता. परंतु तुमच्याकडे ठिबक सिंचनाची सोय नसेल तर तुम्ही काय करायचं आहे की डाव्या साईडला पूर्व म्हणजे पूर्वेकडं जर तोंड करून उभं राहिलात, पूर्व पश्चिम जर तुमची सरी असेल तर तुम्हाला डाव्या साईडला आंतरपीक लावायचं, जे काय लावायचं असेल ते डाव्या साईडला. म्हणजे सध्या आता काय असतं, नोव्हेंबर डिसेंबर जानेवारी महिन्यामध्ये सूर्य जे असतो तर शेतकरी मित्रांनो उत्तरेकडून जात असतो, म्हणजे ऐन सेंटरहून जात नसतो. त्यामुळं काय आहे की जर उत्तरेकडून सूर्य जर गेला तर असं दक्षिणेकडं म्हणजे ते ऊस जे आहे तर ऊसावर ते आंतरपिकाची सावली ऊसावर पडू नये ही काळजी घ्यायची आहे. आणि जर तुमचं उत्तर दक्षिण जर तुमची सरी काढलेली असेल तर काय करायचं शेतकरी मित्रांनो, तुम्ही उत्तरेकड तोंड करून जर उभा राहिलात तुम्ही उत्तरेकड किंवा दक्षिणेकड जर तोंड करून उभा राहिलात, आता सगळ्यात सोपं उदाहरण सांगतो की उत्तरेकड जर उभा राहिला तोंड करून उत्तर दक्षिण सरी असेल तर उजव्या साईडला जी कांडी दाबलेली असते त्याच्या उजव्या साईडला तुम्ही जे काय आंतरपीक घ्यायचं ते उजव्या साईडला घ्यायचं आहे. म्हणजे की जे सूर्यप्रकाश आहे त्या पिकाला, म्हणजे जे मुख्य पीक आहे आपलं कोणचं ऊस, ऊस पिकाला व्यवस्थित सूर्यप्रकाश भेटन ही काळजी घ्यायची शेतकरी मित्रांनो, बाकी काहीही नाही. ही होती आजची माहिती शेतकरी मित्रांनो, कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा ना. आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक शेअर subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.